नमस्कार मित्रांनो, S S Z story YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भिजवलेले खजूर खाण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. खजूर फळे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असतात. खजूर खनिजांनी समृद्ध असतात. खजूर खाल्ल्याने हृदयविकार, उच्च रक्तदाब, स्तनांचा कर्करोग आणि बद्धकोष्ठता यांसारख्या समस्यांपासून बचाव होतो. निरोगी दात आणि हिरड्यांचे संरक्षण करण्यासाठी खजूर देखील खूप उपयुक्त आहेत. कफ, वात आणि पित्ताचा त्रास टाळण्यासाठी तुपात भिजवलेले खजूर खाणे चांगले. तुपात भिजवलेल्या खजुरांचे सेवन केल्याने पचन सुधारण्यास, बद्धकोष्ठता दूर होण्यास आणि सूज कमी होण्यास मदत होते. खजूर आणि तूप एकत्र खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य सुधारते. खजूरमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असते, जे रक्तदाब आणि हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करते. खजूर खाल्ल्याने बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते, हृदयाचे आरोग्य सुधारते, गुड कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते, हाडांचे आरोग्य सुधारते, रक्तदाब नियंत्रित ठेवते. स्त्री आणि पुरुष दोघांच्याही लैंगिक आरोग्यासाठी उत्तम. थकवा, अशक्तपणा दूर करते. वेट गेनसाठी उत्तम आहार. मूळव्याधीवर रामबाण उपाय. त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. ब्लड शुगर नियंत्रित राहते. स्मरणशक्ती वाढते. कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यासाठी फायदेशीर. त्वचेसाठी गुणकारी. बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. हाडे मजबूत होतात. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.